आपल्याला आतमध्ये जायचं तर मच्छीवाले भेटले पाहिजे, कारण ते जेव्हा आत जातात मच्छीला तेव्हाच आपल्याला आत जायला भेटेल. मित्रांनो, हे आहे कडवा डॅम, बघू शकता एवढं मोठं पात्र आहे. सुका मासा ठेवलाय सुकायला. <laughs> भाई आकाश आमचा जेट्टीसारखा एकदम, दोन्ही हाताने रापण मारतोय. आपण आता घरातून निघालोय आणि आपण आता चाललो आहोत दारणा डॅमला. केवढा मोठा आहे डॅम यार. भाई डॅम हा असा बघितलाय. आता आपण निघालोय पट्टा किल्ल्यासाठी. हा मित्रांनो, बघू शकताय पवन चक्की. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आपण आकाशच्या गावी आहोत भरवीरला, आणि सध्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत करणार आहोत कडवा नदी. मित्रांनो, हे आहे कडवा डॅम, बघू शकता केवढं मोठं पात्र आहे. भाई हा काय आहे, उलटा पलटा. अरे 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 सावकाश सावकाश. आता टेन्शनचा विषय हा आहे की बोट नाही आहेत, बोट पलटी मारलेल्या आहेत. एखादी बोट आली तर लय चांगलं होईल देवाच्या कृपेने. प- फक्त हे परीक्षा घेऊ नको म्हणजे बस, कारण बोट लय इम्पॉर्टंट आहे आपल्याला. आतमध्ये जायचंय तर बोट लागणारच. पाणी बघितलं किती नितळ आहे. वा, किती किलोच्या मा- मासे याच्यात?
पंधरा वीस पंचवीस किलो पर्यंत मासे अरे हम्म, भरपूर मोठी मोठी मासे राहतात इथे.
बाबा पंधरा वीस किलोचे मासे. हा
कारण की विषय कसा आहे, हा डॅम आहे ना तो कसा दिलेला अं, म्हणजे याचा निलाव होतो.
हा
त्याच्यानंतर निलाव झाल्याच्या नंतर याच्यात मासे सोडले जातात आणि मासे सोडल्याच्या नंतर कमीत कमी नऊ दहा महिने या तलावात कोणीच उतरत नाही, म्हणजे मासे धरण्यासाठी.
हम्म. अच्छा, हा हा हा
मग त्यांना फिरण्यासाठी मोकळी जागा, परत अं, त्यांना खायला प्यायला जास्त भेटतं, त्यामुळं त्यांचं आहे ना वेट जास्त प्रमाणात वाढतो.
हा डेंजर काम आहे. माझं वेट आता कमी झालंय कारण बोट नाही आपल्याकडे. दुखतोय का काय उन्हाखाली? हा एक नंबर. हा सुका मासा ठेवलाय सुकायला. खारा मासा झाला. भात कापणी चालू आहे, बघू शकते. मित्रांनो, आपल्याला ही बोट फिक्स झाली आहे आणि आज आपण रॅपलिंग नाही काय बोलतात आपल्याला, काय काय बोलतात त्याला तुमच्यात?
रो म्हणजे आवली मारणं म्हणतात.
हा आवली मारायचं. ओके, बघा या या आवल्या मारत मारत आपण आता आतमध्ये जायचंय. मस्त शूट कर.
दादा, ह्या आवल्या घेऊ का ह्या घ्यायच्या?
कोणते घ्यायचे भाई?
कोणत्या चांगल्या घ्यायच्या का?
तू बोलशील ते घेणार, तू बोलशील ते घेणार.
या भारी दिसतोय नको फक्त. आज डुप्लिकेट आहे ते, ब्रँडेड आहे.
ती पाय ब्रँडेड आहेत.
सब सब जाऊ हा.
व माझा मित्र आकाश आणि दुसरा सुकाश, काय नाव, प्रकाश. आकाश आणि प्रकाश आता बोट चालवत आहेत. ओके, वा, आला भाई आला, मस्त फील येतोय, फील येतोय, हा फील येतोय, हा एक नंबर. ला ला ला. अरे तुला नाही, तिकडे माणसं आहेत. अरे आकाश आमचा जेट्टी सारखा एकदम, दोन्ही हाताने रापण मारतोय. वा, चला मस्त आता सिनेमॅटिक्स घेऊया आपण मस्त. भाई एक नंबर एक्सपिरियन्स आला आपल्याला. एवढंच की जास्त आत न जाता आलं, ठीक आहे, पण थोडं तरी आत जाता आलं, मजा आली, मजा आली. चला आता घरी जाऊया आणि आपल्याला दुसऱ्या स्पॉटला पण जायचं आहे. आपण जेवतोय मस्त वांग्याची भाजी, लिंबाचं लोणचं, चपाती. आपण आता घरातून निघालोय आणि आपण आता चाललो आहोत दारणा डॅमला, जो त्याच्या गावापासून जवळ आहे. बघू शकताय शॉर्टकट घेतलाय, फुल गावाचा फील येतोय. हा गावीच आहे आपण असं. बोरं यायला लागले ना हिरवे हिरवे मस्त, दिवाळीला मस्त होते. आपण पोहोचलो आता दारणा डॅमला आणि तुम्ही बघू शकता केवढा विशाल असा हा डॅम आहे. आणि याची माहिती मला माहित नाही, तर आपण ही माहिती संपूर्ण आकाशकडून घेऊ. आकाश स्टार्ट.
तर आपण बघू शकता हा Darna dam आहे. हा Darna dam म्हणजे असं समजा की Igatpuri तालुक्यात अठरा धरण आहे, त्या धरणांपैकी एक हा Darna dam आहे. हा म्हणजे इसवी सन एकोणावीसशे सोळा मध्ये बनवण्यात आला आणि नंतर याची डागडुजी एकोणावीसशे पंच्याहत्तरच्या आसपास याची परत पुनर्डागडुजी करण्यात. तर हा जो तुम्ही बघू शकता हा बावन्न मोऱ्यांचा पूर्णपणे बंधारा आहे आणि हा पूर्ण दगडात बांधकाम केलेला इंग्रजांच्या काळातील हा एकमेव आमच्या इकडचा म्हणजे असं समजू शकता की हा बुद्रुक बुद्रुक नांदगाव बुद्रुक आणि साकूरच्या मधला सगळ्यात विशाल हा डॅम आहे आणि ह्या डॅमचं वैशिष्ट्य म्हटल्यावर इथं आसपासचा परिसर पूर्ण ह्या डॅममुळे ना समृद्ध झालेला आहे. याचा पूर्ण अ, विद्युत आणि जलसिंचनासाठी याचा उ- अ, या धरणाचं बांधकाम केलेलं आहे. तर अ, तुम्हाला एवढंच सांगेल का निसर्गाने आम्हाला दिलेली देण ही इतकी अनमोल आहे की आमचे गाव गावाकडे आल्याच्या नंतर हे बघण्या बघण्यासाठी एकदम नशीबवान व्यक्ती लागतो आणि आम्ही ते आहोत असा असं मला तरी वाटतं.
खरी गोष्ट आहे, जर तुम्हाला व तुमच्या गावाला पर्यावरण आणि निसर्ग लाभलेला आहे तर तुम्ही खरंच नशीबवान आहात. आज आपण कोकणात जातो तर कोकणाला आपण नशीबवान का म्हणतो, तर कारण त्यांना सौंदर्य, निसर्ग आणि पर्यावरण जे मिळालं आहे ते खरंच काय म्हणतो एकदम खूप सुख सुख आहे त्यात. आणि इकडे पण यांचं सुख आहे. मी आता सेकंड टाईम आलो इकडे आणि जेव्हा मी समृद्धीला एंटर केलं तेव्हा त्याने मला दाखवलं, पेंटिंग्स दाखवले की आपल्याकडे पावसाळ्यात इकडे खूप सारे धबधबे आहेत, वसुंधरा वगैरे जे फेमस आहेत आणि स्पॉट आहेत, किल्ले आहेत, वर पवनचक्के आहेत. म्हणजे जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला असं म्हणजे एक दिवसही घरी बसला बसला नाहीत तरी चालेल, कारण तुमचं पोट हे निसर्ग पाहून पाहूनच भरेल. पण आता डॅमच्या डॅमवर आहोत, बघू शकताय एवढा मोठा डॅम यार. <laughs> इकडे वाहत आहे. इथून जायचं उतरायचं.
इथून इथून करून
ओके, सावकाश उतर तू पण, मी पण उतरतो सावकाश.
इथून.
ओके ब्रो, थांब आलो. हे फोन पकड, अर्धा घे ना. वा, इथं येणार फोटोज, काही विषय नाही. <laughs> आकाशच्या भाषेत काही विषय नाही, एकच नंबर फोटो येणार आहेत.
या बावन्न
बावन्न वर आहे ना? हो ओके, टोटल बावन्न आहेत. हा भाई साहब, हे टोटल बावन्न आहेत. बाप रे, खूप सुंदर व्ह्यू आहे. हा हा हा, एक नंबर. शेवाळ आहे थोडं सावकाश, आपली चपलेला ग्रीप नाही. ओके, हा बघा डॅमचा दरवाजा. बावन्न ना?
हो, पूर्ण आता बावन्न.
बापरे, भारीच.
या जेव्हा खोलल्या गेल्या त्यानंतर आहे ना, एवढा प्रलय राहतो इथं का पूर्ण त्या ज्या गाड्या चालल्या ना ब्रिजच्या वरनं पाणी जातं.
ब्रिजच्या वरून पाणी. हा, तेवढी हाईट आहे तेवढी तर. नको नको, ग्रीप नाही, पाय सटकेल. कुठे जायचं मला कळलं तुझं. मध्ये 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 डायरेक्ट ना. <laughs> पण ग्रीप नाही ना. अरे पाय सटकणार, अजून पाय सटकणार. आई शपथ, तिकडे जायचं, तिथपर्यंत जायचं.
नाही नाही, एक दोन.
<laughs> हा दरवाजा उघडला ना भाई, माझी बॉडी डायरेक्ट त्या साईडला भेटेल. <laughs> Wow, what a great experience man. भाई डॅम हा असा बघितलाय, दरवाजा जवळ उभा आहे मी. वाव, ओके
हा
ओके वा.
परत त्या बाजून जायचं का?
हा नाही नको नको, कसा जाणार पडेल.
त्या बाजून जायचं, त्या बाजून जायला ह्या कडे आहे.
मग याला इकडे प्रवाह जास्त आहे बाबा. अरे प्रवाह जास्त आहे तिकडे. बावन्न अजून आहेत बाईस. वा पुढे जायचे. आपण आता Darna dam चे जे दार होते ते आपण बघितले, जे पूर्णपणे दगडाने दग दगडाने बनवलेत. I think ते सगळे इंग्रजांनी बनवलेत, बरोबर ना?
हा.
इंग्रजांनी बनवलं. साले इंग्रज कसे असो पण साला बांधकाम भारी होता त्यांचं. चला म्हणून खरं सांगतो, खूप मस्त वाटतंय, खूप म्हणजे असं वाटतं साला तोता पिंजरे से आझाद हो गया. मेरा भी कुछ ऐसा ही हाल है. सध्या आपण Darna dam बघितला, अप्रतिम सुंदर आणि विलक्षण म्हणावं, सुंदर असा डॅम बघितला आपण. आणि सगळ्या आकाशची कृपा. त्याला मी सांगितलेलं की मला काहीतरी नवीन नवीन ह्या गोष्टी भरपूर लोकांनी पाहिल्या असतील, पण त्या मोऱ्या असतील त्या सगळ्या. मी हा पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला याचा, फार छान वाटलं. आता चला घराच्या दिशेने वळूया, कारण संध्याकाळी पण आपल्याला एक वेगळ्या ठिकाणी जायचं आहे जी फार चांगली आहे आणि तिकडे आपल्याला पण चांगलं शूट करायचं आहे. चला मित्रो, आपण पूर्ण दुपार बाहेर फिरलो, मोबाईलला चार्जिंग नव्हती, घरी आलो, पहिला मोबाईलला चार्जिंग केला, आता चाळीस टक्के. आता आपण निघालोय पट्टा किल्ल्यासाठी. बघू सूर्य अस्त होण्याआधी आपण तिथं पोहोचलो आणि आपल्याला वर जायला मिळालं तर व्ह्यू आपल्या नशिबात आहे, नाहीतर खालून आपण रिटर्न येऊ. चला आपण आता पट्टा किल्ल्याच्या थोडं जवळ आलो आहोत, म्हणजे अजून दहा दहा मिनिटं लागतील. सूर्यास्ताच्या आधी आपल्याला वर चढायचं आहे. सध्या आपण मोहदरी जवळ जातोय आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण घाटाचा परिसर आहे, खूप छान आहे. आकाश असं म्हणतोय की पावसाळ्यात तिथं खरं गाडी चालवायला भीती वाटते, कारण खाली पूर्ण धुकं असतं आणि वरून सतत पाणी वाहत असतं. तर खरं स्वर्ग अनुभव. चला फटाफट जाऊया. सूर्य मावळतील आहे तर आपल्याला काय पट्टा किल्ला बघायला मिळणार नाही, अजून भरपूर लांब आहे तो. आता मग आपण विचार केला की इथं पवनचक्क्या भरपूर आहेत, आपण त्याचा ते बघून येऊया, कारण मी सुद्धा पहिल्यांदा बघतोय. आकाश म्हणला चल एवढा आलोय तर पवनचक्क्या बघून येऊ. बापरे, सगळे सगळे ढोरं आता त्यांच्या त्यांच्या घरी परतीच्या वाटेवर चालले, आता घरी जाणार असता स्लीप.
परतीच्या मार्गावर.
आपण आज खूप काही बघितलं, खूप म्हणजे भन्नाट काय काय बघितलं. आज आपण कडवा डॅम बघितला, परत Darna dam बघितला आणि हा प्रकल्प बघितला म्हणजे आपला पवनचक्कीचा. फक्त एवढंच की आज आपल्यापासून पट्टा किल्ला जो तुम्ही मागे बघू शकताय तो पट्टा किल्ला मिस झाला, पण काही नाही, पुढच्या वेळी आपण आलो की पहिला पट्टा किल्ल्याचं दर्शन घेऊ, नंतर बाकीचं सगळ्याचं घेऊ. ठीक आहे, आता सध्या आपण घरी जाऊ आणि मस्त आज जेवण काय असेल ते बघू. माझ्या मते उद्याचा दिवस खास आहे, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ एंड करतो, कारण आजचा दिवस आजचा व्हिडिओ एडिट करून लवकर अपलोड करणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओसाठी मी टेन्शन फ्री असेल. तर चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night. Bye.